नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शिक्षण क्षेत्राला कलंकित करणाऱ्या दारुड्या शिक्षकावर कारवाई होणार. कारवाईचा प्रस्ताव शिक्षणाधिकारी यांच्याकडे पाठवणार. प्रभारी गट शिक्षणाधिकारी हाके यांची माहिती. शिक्षक मोहळकर दारू पिऊन वर्गात दाखल, वेळोवेळी सूचना देऊन झाला नाही सुधार. कारवाई टाळण्यासाठी शिक्षक मोहळकर यांनी काही कर्मचाऱ्यांना दारूच्या पार्ट्या दिल्याची चर्चा. दारूच्या पार्ट्या घेणारे कर्मचारी कोण शोधण्याची गरज. दारुड्या शिक्षकावर पालकांनी बारीक नजर ठेवून शोध मोहीम राबविण्याची गरज. रोखठोक जनहिताच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा.
सर, परंडा तालुक्यातील चिंचपूर बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक मोहळकर यांनी शाळेवर दारू पिऊन आल्याची घटना घडली होती. त्यानंतर केंद्र प्रमुख आणि विस्तार अधिकारी यांनी सुद्धा एक रिपोर्ट आपल्याकडे दाखल केलेला आहे. त्या संदर्भात पुढील कारवाई आपण काय करत आहात त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
सरपंच असतील, केंद्रप्रमुख असतील, ह्यांना समज दिली होती आणि तशा स्वरूपाचं मी यापुढं वर्तन सुधार करेल अशा स्वरूपाचं मोहोळकर सरांनी लिहून दिलेलं होतं. तर ते सर्वच सर्व दस्तावेज आम्ही माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जीप धाराशिव यांना पाठवत आहोत.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील चिंचपूर बुद्रुक जिल्हा परिषद शाळेचे दारुड्या शिक्षक मोहळकर PM यांच्यावर कारवाईचा अहवाल शिक्षणाधिकारी यांच्याकडे पाठवत आहे, अशी माहिती प्रभारी गट शिक्षणाधिकारी सूर्यभान हाके यांनी pujyanagri newsशी बोलताना दिली आहे. परंडा तालुक्यातील चिंचपूर बुद्रुक येथील शाळेत शनिवार दिनांक 28 जून रोजी शिक्षक मोहळकर हे दारू पिऊन आल्याची माहिती मिळताच शालेय समिती व ग्रामस्थांनी शाळेत जाऊन कारवाई करण्याची मागणी मुख्याधिकारी यांच्याकडे लावून धरली होती. पालक व ग्रामस्थ संतप्त झाल्यानं मुख्याध्यापक गवारे यांनी गट शिक्षण अधिकारी यांना लेखी रिपोर्ट दाखल केला होता. केंद्र प्रमुख व विस्तार अधिकारी यांनी शाळेत दारू पिऊन आलेल्या शिक्षकाचा अहवाल गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे दाखल केला असून कारवाईचा प्रस्ताव शिक्षण अधिकारी यांच्याकडे दाखल करण्यात येणार आहे. शिक्षक मोहळकर हे सतत दारू पिऊन शाळेत येत होते, मात्र कारवाई करू नये म्हणून मोहळकर यांच्याकडून अनेकांनी दारूच्या पार्ट्या घेतल्याची चर्चा आहे. कारवाई करण्याऐवजी पार्ट्या खाणारे कर्मचारी कोण आहे याची चौकशी करणं गरजेचं, तेव्हाच अशा प्रकाराला आळा घालता येईल. यासाठी पालक व ग्रामस्थांनी आपल्या गावातील दारुड्या शिक्षकावर करडी नजर ठेवावी लागणार आहे. ग्रामीण भागातील गरीब मुलांचं भविष्य बर्बाद करणाऱ्या शिक्षकावर वरिष्ठ अधिकारी यांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
काल समाज माध्यम त्या अगोदर मुख्याध्यापक यांनी मला तसं लेखी स्वरूपात पत्र दिलेलं होतं, ते ऑनलाईन मला त्यांना टाकलेलं होतं, त्यावरून मी कारवाई सुरू केली. केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकारी यांना तात्काळ त्या शाळेवर पाठवलं होतं, पण त्या ठिकाणी मुख्याध्यापक होते, गावकरी होते, त्यांच्याशी केंद्रप्रमुख विस्तार अधिकारी बोलले आणि या अगोदरही 11/7/2024ला संबंधित शिक्षकाला गैरवर्तन करू नये याच्यासाठी SMC असेल, सरपंच असतील, केंद्रप्रमुख असतील, ह्यांना समज दिली होती आणि तशा स्वरूपाचं मी यापुढं वर्तन सुधार करेल अशा स्वरूपाचं मोहोळकर सरांनी लिहून दिलेलं होतं. तर ते सर्वच सर्व दस्तावेज आम्ही माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जीप धाराशिव यांना पाठवत आहोत. पुढील आदेश किंवा पुढील कारवाई ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिओ म्हणजे शिओ हे करणार आहेत.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.